अंड आणि कोबी वापरून बनवा तुम्ही असा छान असा चटपटीत पदार्थ. कोबी न खाणारे सुद्धा आवडीने खातील. तुम्ही हा पदार्थ नाश्त्यासाठी खाऊ शकता किंवा जेवणासाठी पण खाऊ शकता. जे कोबी खात नाही, ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी हा अतिउत्तम पर्याय आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे मी कोबी खिसून घेतलेला आहे. तर बघा ना, ज्यांना कोबी आवडत नाही ना खायला ते सुद्धा आवडीने मागून मागून खातील असा आपण इथे चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी शंभर ग्राम कोबी घेतलेला आहे आणि इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी चार चमचे. जे आपण पोहे खातो ना त्या चमच्याने इथे चार चमचे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे एक चमचा. तांदळाच्या पिठामुळे कसं खुसखुशीतपणा येतो. आणि त्यानंतर इथे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे पाव चमचा. तर इथे ना काही सुके मसाले घेतले, लाल तिखट घेतलेलं आहे, थोडंसं अख्खं जिरं पण घेतलं आहे, थोडा गरम मसाला, दोन चिमूट हिंग, दोन चिमूट जिरे पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि इथे लाल तिखट घेतलं, आपलं घरगुती चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे बारीक हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे, तुम्ही ठेचा करून पण घेऊ शकता मिरचीचा. त्यानंतर इथे एक कोथिंबीर घेतला आहे आणि एक कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. थोडंसं ना चटपटीतपणा आणि खुसखुशीतपणा येण्यासाठी थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आणि कसं मीठ आहे, कांदा, त्यामुळे कसं पाणी सुटणार आहे, तर आपल्याला इथे पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण इथे कोबीचे चटपटीत असे पोळे बनवलेले आहेत. सर्वांना आवडणार आहे, ज्यांना आवडत नाही ते सुद्धा मागून मागून खातील. एकदम चटपटीत लागतो हा पदार्थ आणि रुचकर पण लागतो. तर पाहू शकता इथे सर्व मिक्स केलं आहे, आपल्याला पाण्याची गरज लागलेली नाही आहे. आता यामध्ये मी घेतलेलं आहे अंड. तर अंड तुम्ही एकदा असं कोबीच्या पोळ्यांमध्ये घालून बघा, एकदम चव भन्नाट लागते. इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत आणि त्या अंड्यांमुळे पण कसं ओलसरपणा आलेला आहे. तर छान असं ना हे फेटून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे. एकदा तुम्ही नक्की अंडा घालून ना असे पोळे बनवून बघा. बघा मुलं न खाणारेसुद्धा अगदी मागून मागून खातील. किती छान इथे बॅटर तयार झालं आहे नाही का. तर इथे पॅन घेतलेला आहे. आता या पॅनला कसं तेलाची गरज नाही, तरीसुद्धा मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेल छान असं पॅनवरती पसरवून घ्यायचं आणि गॅस मीडियम करायचा. पहिले गॅस फास्ट करायचा, नंतर गॅस कमी करायचा आणि एक एक चमच्याचे असे छोटे छोटे मी इथे पोळे बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही, छान असं त्याचा क-, रंग म्हणजे मंद आचेवर होऊन द्यायचे आणि त्याचा कलर चेंज होतो, जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटांमध्ये होतं.
आणि असं ना पलटी करून घ्यायचं, एक बाजू छान होऊन द्यायची. बघू शकता तुम्ही किती छान खुसखुशीत अशी बाजू झालेली आहे ना, सोनेरी रंगावरती झालेली आहे. बघू शकता तुम्ही, दिसायला पण बघा किती छान दिसतात आणि खायला पण चटपटीत लागतात, एकदम रुचकर चव लागते याची. अंडा आणि कोबीचं असं छान असं कॉम्बिनेशन आहे. आता अर्धे पोळे करून झाले, आता उरलेल्या पिठाचे पण आपण पोळे बनवून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही इथे आपले पोळे असे तयार झालेले, एकदम खुसखुशीत आणि छान. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा असं छान छान बनवून खा, छान छान पदार्थ बनवून खा, मस्त खा, मस्त राहा. पाहू शकता तुम्ही आपल्या इथे सर्व पोळे तयार झालेले आहेत. एकदम चटपटीत लागणारा पदार्थ आहे, चव तर भन्नाट झालेली आहे. तुम्ही मुलांच्या डब्यालासुद्धा हे असे पदार्थ करून देऊ शकतात. शिवाय प्रवासामध्ये सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. धन्यवाद.